छायाखाली, या उपचार पंखाखाली आमचा तालुका अतिशय चांगल्या प्रकारे चालू आहे. इथून पुढं या राजन पाटलाच्या राजन पाटलाच्या शब्दाखाली आपल्याला प्रचंड मताचं मताधिक्य या तालुक्यामध्ये निश्चितप्रमाणे मिळणार आहे. पण विनंती एकच आहे, आम्हाला आलेलं पूर्वीचे दोन अनुभव आहे, दोन अनुभवामुळे आमच्या आमच्याकडे दुर्लक्ष करू नका. कल्याण शेट्टी सर, आपण आपल्याला राजन मालकाचा स्वभाव पूर्णपणे माहिती आहे. या तालुक्यामध्ये असणारे त्यांचं वजन, त्यांचं वलय कसं आहे हे आपल्याला माहिती आहे. म्हणून करता आपल्याला विनंती आहे, आम्ही आपल्याकडे नवीन आहोत, आपल्या पक्षाकडे आम्ही नवीन आहोत. आमच्या मालकांच्या नेतृत्वाखाली मालकांनी आम्हाला कुठेही जायला सांगू द्या, कोणत्या वेळी तुम्ही टाकायला सांगू द्या, आम्ही तिथं टाकायचं आमची तयारी आहे. पण आमच्या मालकांना आमच्या मालकासारखे म्हणून त्यांच्यावर त्यांच्याला शेवट क्षणापर्यंत त्यांना विश्वासात घेऊन कामं करा एवढीच विनंती करतो. आणि पुन्हा एकदा या आमच्या तमाम मोहोळ तालुक्यातील कार्यकर्त्यांच्या वतीनं मी आपल्याला आश्वासित करू इच्छितो की आपण या तालुक्याबद्दल निश्चिंत राहा. आदरणीय मालक आहेत, तात्या आहेत आणि आमची दोन असणारी पायाला भिंगरी लावून केवळ नुसतं निवडणुका जवळ आल्यानंतर ते पावसाळ्यात छत्र्या उगवतात, तसे उगवणारे पुढारी हे नाही, हे रात्रंदिवसच काय, पण अगदी कुठल्याही प्रत्येक क्षणामध्ये कुणाच्याही सुखामध्ये असो किंवा दुःखामध्ये असो, कुणाच्याही कार्यामध्ये जाऊन त्यामध्ये सहभाग घेऊन त्यांच्या पाठीवरती चांगलं काम करणाऱ्याच्या पाठीवर थाप देणारे हे आमचं नेतृत्व आहे आणि या नेतृत्वावर आमचा विश्वास आहे. त्यामुळं आपण निश्चिंत राहा. या तालुक्यामधून आपल्याला प्रचंड मताचं बहुमत मिळेल एवढंच आश्वासन देतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर विनंती आहे मोहोळ कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सन्मान करतो, त्यांनी आपले विचार व्यक्त करावे.
आपले लाडके मालक, समस्त व्यासपीठ आणि समोर बसलेल्या मोहोळ आपले सर्व कार्यकर्त्यांना आज आपला संवाद मेळावा आहे. परंतु आज आमची तिसरी पिढी मालकाबरोबर काम करते आणि मला सांगा, माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या माणसाला मालकांनी बोलवून सभापती करणं ही काय म्हणजे छोटं काम नाही. प्रत्येक तालुक्यात बघायला गेलं तर आमदारची मुलं, खासदारची मुलं सभापती असतात, पण माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला सुद्धा मा-, मालकांनी चान्स दिला. ज्यावेळी आमच्या मोहोळ तालुक्यात अं, रमेश कदम उभा राहिले त्यावेळी आमच्यातले एक निघून गेले, त्यावेळी आम्ही आठ हजार मतावर आलतो. परंतु गेल्या वेळेस आम्ही चोवीस हजार चोवीस हजार मताच्या लीडनं होतो आणि भविष्यात आम्ही तीस हजार मताच्या लीडनं आमदार निवडून आणू शकतो. आणि तात्याचं काम आता मला एवढं आपलं चांगलं आहे की आपल्याला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होत नाही. परंतु सगळ्यांनी सांगितलं मतभेद देऊ, परंतु आमच्या काही सूचना आहेत की आपल्या सचिन कल्याण शेट्टी साहेबांनी आमच्या ऐकून घ्यावे. काय व्हायला लागलं आमच्याकडे, ज्या ज्यावेळी आम्ही मित्र पक्षाशी आम्ही युती करतो कोणाच्या मतापेक्षा पण आम्हाला त्रास होतोच. आता तुमच्याबरोबर युती केली, आमची कालची दोन प्रकरण आहेत. एक बोकडापीचं प्रकरण आहे, भाजपच्या लेटर पॅडवर आमच्या कार्यकर्त्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी गेले होते, हे पण बरोबर नाही. दुसरं असं प्रकरण आहे की ज्या ऑफिसमध्ये मी बसतो त्याच्या पाठीमागचा बोर्ड नियमाने काँग्रेसवाल्यांनी काढून टाकायला पाहिजे, परंतु बीजेपी वाल्यांनी अधिकाऱ्याला फोन करून सांगितलं की ते राष्ट्रवादीचा बोर्ड काढा. म्हणजे असं होतं की आम्हाला त्रास होतोय. आमची एकच इच्छा आहे की आमची एखादं काम नाही झालं तरी चालेल, पण आम्हाला त्रास तर कुठं देऊ नका. आमच्या काल माझी बॉसांसंग चर्चा झाली तर हे बरोबर नाही ना, कारण कसं होतं ज्याच्यावर आम्ही विश्वास ठेवतो मालक ते आपलं प्रत्येक वेळेस कुठं ना कुठं त्रास देतात. इथून पुढे माझी एकच इच्छा आहे की आम्ही वाटल्यास असं तुम्हाला आमचा विश्वास नसला तर त्यांची मतं आम्हाला टाकायला लावा आणि आमची मतं त्यांना टाकायला लावा, परंतु अविश्वास दाखवू देऊ नका, कारण आम्हाला पाठीमागं काँग्रेसनं पण असाच त्रास दिलाय, बरोबर आहे. त्यामुळे इथून पुढे असं आमची इच्छा आहे की तुमच्याकडून आम्हाला त्रास होऊ नये. बस, जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सभापती साहेब. आता इथून पुढच्या काळात दादा कुठलाही त्रास होऊ देणार नाहीत असं त्यांच्याकडून वचन घेऊया. यानंतर विनंती आहे मोहोळ तालुक्याचे लोकप्रिय आणि कर्तदक्ष आमदार सन्मान्य यशवंत तात्या माने साहेब आपल्याला विनंती आहे, त्यांनी आपले विचार व्यक्त करा. आदरणीय तात्यांना विनंती आहे आपण आपले मनोगत व्यक्त करावे.
आज मोहोळ विधानसभा मतदारसंघामध्ये सोलापूर लोकसभेचे महायुतीचे उमेदवार राम सातपुते यांच्या प्रचाराच्या निमित्ताने सर्व मोहोळ विधानसभा मतदारसंघातील प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक आयोजित केली. या बैठकीसाठी तुम्हा आम्हाला सर्वांना मार्गदर्शन करण्यासाठी व्यासपीठावरती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते व सचिन दादा महायुतीचेही नेते, ज्येष्ठ नेते, असे सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि महायुतीचे ज्येष्ठ नेते म्हणून आपण मालकांनी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर तरुण आमदार आमचे सहकारी मित्र राम सातपुते हे त्यांच्या प्रचारानिमित्ताने तुमच्याबरोबर संवाद साधण्यासाठी या व्यासपीठावर उपस्थित आहेत. आमचे दुसरे मित्र आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी हे आमदार व भाजपचे जिल्हाध्यक्ष आहेत. त्याच्यानंतर आमच्या आत्ताच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष गेले ते दीपक आबा साळुंके, शहाजहानजी मालक, प्रकाशजी चौरे, सज्जनजी पाटील, दीपकराव माळी, असलमभाई चौधरी, भारतभाऊ सुतकर, दानाजी गावडे, माऊली जाधव, चौकलजी तलफदार, प्रमोदजी डोके, संतोष खंदारे, मुस्ताक शेख, जगन्नाथजी कोल्हार, सर्वांची नाव घेत नाही. सर्व व्यासपीठावरील आणि समोर बसलेले नेते मंडळी, कार्यकर्ते, सर्व खरेदी संघाचे संचालक, chairman, vice chairman, market कमिटीचे सर्व संचालक, व्हाईस चेअरमन, चेअरमन व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुक्याचे सर्व पदाधिकारी, जिल्ह्याचे पदाधिकारी, राज्यावरती सर्व नेते मंडळी, महिलांच्या तालुक्यातील आणि जिल्ह्याच्या सर्व भगिनी या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्व पत्रकार बंधू या सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पाडत आहे. ज्यादा बोलणार नाही, अजून तीन नेते मंडळी या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, परंतु मी आपल्याला सांगतो, सचिन दादा पहिल्यांदाच भाजपचा मफलर गळ्यामध्ये घातलेला आहे. राष्ट्रवादीला आणि पवार परिवाराला, राजन पाटील मालकांना मानणारे आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत समोर बसलेले स्टेजवरती. त्याच पद्धतीने तुम्ही दोघांनी सुद्धा राष्ट्रवादीचा मफलर आजच घातला असणार आहे, परंतु हा मफलर चोवीस साठी नाही, एकोणतीस पर्यंत सुद्धा हाच मफलर असाच राहणार आहे. त्यामुळे ज्या आमच्या वक्त्यांनी, नेते मंडळींनी काही शल्य तुम्हाला बोलून दाखवलं, पाठीमागील परिस्थिती त्या पद्धतीने होती, परंतु या ठिकाणी राष्ट्रवादीतर्फे मालक आणि भाजपतर्फे सचिन दादा तुम्ही दोघे मित्र जुनेच आहात, त्यामुळे नक्की याच्यामध्ये दरी पडणार नाही. कारण ज्यावेळेस आपली सत्ता नसताना सुद्धा मालकांचा किंवा माझा फोन गेला तरी जिल्हा नियोजन मंडळामध्ये आपणाला भरीव मदत करण्याचं काम दादांनी केलेलं आहे. आणि राम सातपुते हे सभागृहामध्ये आम्ही एकत्रच काम करत असतो, ते सुद्धा माझ्यासारखे नक्कीच मालकांच्या नेतृत्वाखाली चांगल्या प्रकारे काम करतील. जसा महाराष्ट्र राज्यामधून महाराष्ट्र शासनाकडून आपण निधी आणला गेला आणि मोहोळ तालुक्यातील प्रत्येक गावामध्ये विकास करण्याचा आपण प्रयत्न करत आहोत, त्याच पद्धतीने राम सुद्धा आपणाला केंद्रातील ज्या ज्या योजना असतील, जो निधी असेल ते नक्कीच आपल्याला चांगल्या प्रकारे भरीव उजव्या हाताने मदत करतील अशी मला सुद्धा खात्री आहे. आणि त्यांचं काम हे नक्कीच तळमळीचं काम आहे. सर्वसामान्य कुटुंबातून आल्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला कधीही न विसरणार आहे. त्यामुळे सर्वसामान्य कुटुंबाला विसरणार नाही नाहीत म्हणजेच मालकांना सुद्धा ते नक्कीच विसरणार नाही. कारण उपकाराची जाण प्रत्येकाला असते. तुम्ही माझी पाहिलेली आहे, त्याच पद्धतीने राम सुद्धा असेल. त्यामुळे मनात कुठल्याही प्रकारचा संकोच ठेवू नका. आणि प्रथमतःच तुम्ही आम्ही सर्वांनी कमळ दाबायचे. आता घड्याळ त्या ठिकाणी दिसणार नाही लोकसभेला, नाही तर उगं बघत राहायचं, परत एखादं माघारी येऊ नका, कारण सवय लागून घ्यावं लागणार आहे. कारण त्यांना सुद्धा विधानसभेला सवय लावून घ्यावं लागणार आहे. तिथं कमळ दिसणार नाही, त्या ठिकाणी त्यांना घड्याळच हुडकावं लागेल. त्यामुळे सर्वांनी आपण अगोदर सवय लावून घेऊ, त्याच्यानंतर ते सवय लावून घेतील. परंतु हा विचार एका विचाराने पुढे नेण्याचं काम करूया. आणि अण्णांनी जो विचार विकासाचा घालून दिला ते मालक, मालकांनंतर त्यांची दोन्ही मुलं बाळराजे असतील, अजिंक्य पाटील असतील, चांगल्या प्रकारे आपल्या मतदारसंघामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये काम करत आहेत. त्याच पद्धतीने आपण.